निवडणूक.
काय बोलायचं?
काय तुमच्या मनात आहे?
नाही, आपल्याला काय जमत तसं.
निवडणुकीबाबत तुमचं मत सांगा फक्त. तुम्हाला काय वाटतंय, नगर परिषद निवडणूक कशी होईल?
चांगलीच.
चुरशीची होईल, कोणाचं पॅनल येईल, काय वाटतंय?
आता आपण काय सांगू शकत नाही जसं कोणाचे, पण चांगली निवडणूक नगर.
तरी बी काम कोणी केले ते या नगर परिषद मध्ये?
का आपले मेंबर आहेतच की इथं.
वर्चस्व कोणाचं आहे, कोण बघत होतं आतापर्यंत नगर परिषद?
पण मेंबर बघतात आपल्या इथलं जगतापचे.
मेंबर कोणाच्या पार्टीत आहे?
बंगल्यावरले.
तीच की मग मोहिते पाटील.
हम्म.
मग आता राम सातपुते बी येणार आहे मैदानात. काय वाटतंय?
ते कोणी काय ना आपल्याला काय माहित नाही, पण आपण पाटला आपल्याकडे असेल एवढं माहित आहे.
पाटला कोण कोण येते ते का, कोण काम करतं पाटला?
अहो, आपलं मेंबर आहेच की, मेंबरला सांगितलं म्हणजे मेंबर करते ती की.
बाकीची काय गरज नाही.
बाकीचं काय?
काय अडचणी आहेत का तुमच्या एरियात?
अडचणी म्हणजे काय, गटरी साफ करायचं एवढंच फक्त, दुसरं काय तेव्हा? हा.
कोण आहे मेंबर काम करणार?
बंटी जगताप.
काम तुमचे करतात सगळे?
हा, राहुल मेंबर.
आता विरोधक उतरलेच की मैदानात अकलूज मध्ये?
तेव्हा ते काय आपल्याला माहित नाही बा. एवढंच आहे फक्त.
नमस्कार दादा.
नमस्कार.
या की बाहेर या. अकलूज नगर परिषद निवडणूक सुरू आहे.
हा.
कसा कौल आहे आपला?
आमच्या एरियातनं जर बंडी जगताप यांच्या मंडळींना मिळावं आमची इच्छा आहे.
बरं. का म्हणून बंटी जगताप का म्हणून?
त्यांनी विकास कामं हे गेलेत ज्यादा.
केले का? आणि मोहिते पाटलांनी विकास केलाय का आपल्या भागा प्रभाग?
हा. मोहिते पाटलांशिवाय इथे पर्याय नाही कोणाला.
बर. आणि विरोधक म्हणतायत की आम्ही पण लढवणार आहे.
ती काय नाही, आज उद्या जी आहे ती, त्यांचा काय उपयोग नाही.
हा.
हा हा.
ते आता मोहिते पाटील टीका करायला लागले ते की राम सातपुते.
काय नाही, काय नाही.
लोक याला उत्तर देतील का टीकेला?
त्यांच्या मदत नाही देणार उत्तर त्यांना.
मतदानात उत्तर देणार?
तोंड आपटून देणार.
बर.
माने पाटील त्यांच्या बरोबर गेले ते काय फरक पडेल का?
नाही काय, वन तर्फे एक बाय हीच आहे म्हणत.
एकतर्फी निवडणूक आहे.
एकतर्फी, एकतर्फी, काय फरक पडणार नाही.
म्हणजे मोहिते पाटील बाजी मारतील असं म्हणायचं आहे तुम्हाला?
हा.
गावची बदनामी राम सातपुते त्यांच्या भाषणात करते.
हा.
दहशत अकलूजमध्ये आहे.
नाही, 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 नाही.
व्यापारी व्यवसाय करणाऱ्यावर, गाळेधारकावर तुम्हाला कधी जाणवले का असं?
कवाच नाही.
किती वर्षापासून व्यवसाय करताय तुम्ही?
आता मी इथं 12 वर्ष झाले.
कधी कोणाचा त्रास काय?
नाही ना, कोणाला नाही त्रास.
मग ते कशामुळे असं म्हणते?
काय आता त्यांना मुद्दा नाही ना दुसरा काय.
बरं.
हा.
अकलूज नगर परिषद निवडणूक सुरू आहे.
बोला.
कसा कौल आहे, काय आहे जनतेचा?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील का? मोहिते पाटील का?
मोहिते पाटलांनी विकास केला आहे.
विकास काम केले?
हा.
कोण करते विकास काम मोहिते पाटील?
शिवबाबांनी केलाय, आता सयाजीराजे करतायत, खासदार साहेबांनी केलाय. रणजित दादा आहेत आता.
आणि विरोधक म्हणतात की अकलूजमध्ये दहशत आहे, इथे खूप मोठी गुंडागर्दी आहे, विकास कामं नाही ती.
विरोधक काय पण बडबडते ते हो. विरोधक काय, अकलूजमध्ये दहशतवादी असते तर अकलूज हे झालंच नसतं. अरमान खाटावर बघा किती दहशतवादी आहे. त्यांनी ते कल्ले आधी दहशतवादी बघावं, मग अकलूजचं बोलावं.
नगराध्यक्ष कसा असावा? SC महिला आता पडलेला आहे, आरक्षण झाले, चांगला असणार.
नगराध्यक्ष चांगलाच असणार.
तुमच्या प्रभागाचं कोण नेतृत्व करतं सध्या?
सध्या खासदार साहेब करतात, साईराजे करतात.
प्रभाग
प्रभाग क्रमांक म्हणजे 3 मध्ये बंटी जगताप करतात.
सोडत का विकास कामं करतात का तुमचं?
करतात की.
बरं.
तर माने पाटील राम सातपुते बरोबर गेल्यामुळे काय फरक पडेल का?
काय नाही, काय फरक पडत नाही.
नमस्कार भाईसाहेब, अकलूज नगर परिषद निवडणूक सुरू आहे म्हणलं, कसा कौल आहे, काय जनतेचा कौल, तुमचा कौल काय?
हां, मोहिते पाटील, मोहिते पाटील.
मोहिते पाटील का?
हो, त्यांच्याशिवाय दुसरं इथे कोण काम करू शकतच नाही.
मोहिते पाटील का? होय. आणि
त्यांनी जेवढी सुधारणा केली तेवढी दुसरं कोण करणार पण नाही.
विरोधक म्हणतात की अकलूजमध्ये काय कामं झाली नाही, ती लोक दहशतीखाली.
हा, झाले झाले, आम्हाला माहीत आहे ना, झाले. आम्ही नागरिक आहे, आम्हाला माहीत आहे ना.
नाही, विरोधकाचं मत आहे दहशत आहे इथं म्हणून.
दहशत वगैरे काय नाही आजपर्यंत, म्हणजे आम्हाला जर कशी दहशत जाणवलं नाही.
किती वर्ष व्यवसाय करता?
मी जवळ 15 वर्ष झालं.
आणि आता अकलूजचे माने पाटलं पण गेले राम सातपुते बरोबर, भाजप बरोबर, त्याचा काय फरक वगैरे पडेल का?
तो ज्यांचा त्यांचा प्रश्न असतो, बरोबर आहे ना?
बर. नमस्कार, आपल्या बरोबर दुसरे युवक आहेत.
नमस्कार.
नमस्कार. अकलूजचे नगर परिषद निवडणूक सुरू आहे, काय सांगाल, म्हणजे कोणाला कौल आहे जास्त काय?
कौल तर मोहिते पाटलाशिवाय नाहीच पर्याय. पर्याय म्हणलं तर काय, आता जवळजवळ 60-70 वर्ष झालं मोहिते पाटील की मोहिते पाटील, त्याच्या पलीकडे काय नाही.
विकास कामं झालीत का मोहिते पाटलाकडून?
अजून आता तुम्ही फिरताय, तुम्हाला कसं वाटतंय रस्ता वगैरे कसं वाटतंय?
हो, चांगलं.
चांगला आहे. मग मोहिते हीच विकास आहे, ह्याच्या पलीकडे काय?
आणि आता राम सातपुते अकलूजच्या मैदानात उतरलेले आहेत, ते मोहिते पाटलावर टीका करताय, स्वतः पालकमंत्री आलेले आहेत, इच्छुक
हां, अहो विचार करा, अख्ख्या एक नगर परिषद जिंकायला पालकमंत्री लागतोय, आमदार लागतोय, त्याच्यानंतर मग मोहिते पाटलाची काय ताकद आहे हे यांना कधीच कळलेले आहे ना.
तर माने पाटील बी गेले की आता पालकमंत्र्याबरोबर, राम सातपुते बरोबर आहे ती.
ह्याच्या आधी किती सगळी गेले ती, त्याशिवाय पर्यायच नाही ना. जाऊ द्या कोणाला जायचंय त्यांना, जनता मोहिते पाटलाबरोबर आहे, याच्या पलीकडे नाही.
नगराध्यक्ष कसा असावा अकलूजचा पहिला नगराध्यक्ष?
नगराध्यक्ष असा असावा की जेणेकरून सांभाळून घेण्यासारखा असावा, आणि ते आम्ही मोहिते पाटील देतील ती आहे त्यांच्यासोबतच.
कोण करतो तुमच्या प्रभागाचे नेतृत्व कोण करतं?
प्रभागाचं नेतृत्व आत्ता चालवलं तर बंटी जगताप करत होते, आत्ता त्यांची मिसेस आहे.
इच्छुक आहे, मिळेल का त्यांना उमेदवारी?
हो, आता ते बंगल्यावरनं भेटन त्यांना.
आणि नाही मिळाली उमेदवारी तर?
काय नाही, मोहिते पाटील दगड जरी ठेवला तरी आमची इच्छा आहे.
हां, बरं.
मोहिते पाटील म्हणते ना तुम्ही दगडावर मतदान करा, आम्ही दगडालाच करणार.
याच्या पलीकडनं.
आता तुम्ही युवक आहेत, त्या भाजपवाल्यांना कसं उत्तर देणार आता मोहिते पाटील?
भाजपवाले जे म्हणतात ना 70 वर्ष काय झालं नाही, 70 वर्ष काय झालं नाही, मी म्हणतोय तुम्ही 70 वर्षात काय झालं नाही, तुम्ही एका वर्षात तुम्हाला आमदार करू शकतो आम्ही. मग 70 वर्षात अशी किती जण आमदार करून पाठवलेत, बरोबर? त्यांनी तर ही वाट लावली हो, नाहीतर मग मोहिते पाटलाच्या घरातलं असतं तर आम्हाला कोण राम सातपुते या कोण डोळस हे आम्ही ओळखतच नव्हतो.
राम सातपुते म्हणतायत की मला अकलूज शहरातून 8,000-8,500 मतं पडली ती, त्यामुळे मी सहज जिंकू शकेन.
ते कसं झालं माहिती आहे का, पूर्ण हे मशीन आहे का, मशीन डुप्लिकेट होती. 8,000 मतदान पडायला आम्ही तर म्हणतो मग निवडून का आला नाही तुम्ही, तुम्हाला एवढाच कॉम्पिटिशन आहे, विश्वास आहे, ते पण आम्ही मोहिते पाटलांमुळे तुम्हाला आमदार केलंय. ह्याच्या जेव्हा जर तुम्ही बोलत असाल तर उपयोग नाही काय.
आता अकलूजच्या रणांगणात राम सातपुतेला जागा दाखवून देणार का तुम्ही?
अहो 100% आम्ही बोलून दाखवत नाही, आम्ही करून दाखवतो. कारण का मोहिते पाटलाचे कट्टर म्हणलं तर कट्टर कार्यकर्ते, त्याच्यामुळे काय विशेष नाही.
आपल्या प्रभागात वातावरण कसं आहे?
वातावरण एक नंबर आहे, एक नंबर, काय गरजच नाही कोणाची हे करण्याची.
आहे ना,
अजून जर तुम्हाला असं येता जाता तर तुम्ही माझंच काय सगळ्यांचं विचारा, 100% म्हणलं तर मोहिते पाटलाशिवाय हेच नाही.
कोण करतं मोहिते पाटील तुमची कामं? म्हणजे
मोहिते पाटलाची शिवबाबा करतात, दरिसल भैया करतात. एकच मी म्हणेन सगळ्या जनतेला अकलूजच्या, प्रेम करा विश्वास, फक्त एकच आहे की विश्वास ठेवा विजयदादांवर, प्रेम करा मोहिते पाटलावर, कधीच विश्वास तुटणार नाही आणि प्रेम कधीच कमी होणार नाही. हे फक्त मोहिते पाटलांसाठीच आहे फक्त, आणि त्यांच्याशिवाय कोण करू शकत नाही हे आम्हाला गॅरंटी आहे. अशी किती जरी आली आणि काय आली तर आम्हाला फरक पडणार पण नाही आणि पडू पण देणार नाही.